झाली का अद्रक साफ करायची?
चालू आहे हळूहळू हळूहळू. तुझी अद्रक एवढी पौष्टिक आहे, चार जागे वाकलेली.
ही देऊ का मग?
हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि माझं जे आहे ते इकडे स्वयंपाकाला सुरुवात आहे बरं का. आणि मी स्वयंपाक करीत असताना जे आहे ते मिस्टरांचा कॉल, मेसेज म्हणा येत राहतो, तर असो चला. तर इकडे माझा स्वयंपाक पण चालू आहे आणि त्यांचा मेसेज आले तर त्यांना पण मेसेज केला आहे मी. आणि काय झालं आहे माहिती आहे का, मुलांचे जे आहे ते पेपर चालू असल्यामुळे जे आहे ते मी थोडासा स्वयंपाक आमच्यासाठी तरी लेट बनवत आहे, कारण की मिस्टरांना मी सकाळी डबा बनवून दिलेला आहे. आणि आता ज्येष्ठ मुलं येते स्कूलमधून, तर त्यासाठी जे आहे ते मग म्हणलं त्यांना जे आहे ते थोडंसं गरम पोळ्या करावं. म्हणजे काय होतं, शिळी जर का असेल तर खात नाही, सकाळच्या करून ठेवलेलं असतं की ते खात नाही, त्यांचे खाण्याचे खूप नखरे. त्यामुळे जे आहे तर माझं इकडे चाललेलं आहे पोळ्या बनवून घेणं. मग इकडे जे आहे ते पोळ्या पटकन बनवल्या जातात बरं का, पण भाजीचं खूप टेन्शन आहे मुलांना जे आहे तर भाजी काय करून देऊ. बऱ्याच ज्या भाज्या आहेत ते मुलं खात नाहीत, त्यासाठी जे आहे ते मला तर रोजचा ताण तेच आहे. तर असं मी जे आहे ते डाळच करणार आहे, काय करणार म्हणलं अगोदर पोळ्या लाटून घेते आणि त्यामध्ये जे आहे तर डाळ करून घेईल नंतर, किंवा डाळ किंवा बटाट्याची भाजी बनवणार आहे. आणि इकडे जे आहे तर रियाचा बघा डान्स कसा चालू झालेला आहे. आणि हिची शाळा जी आहे ते सकाळी 10ला सुटत आहे बरं का, त्यामुळे मी तिला घेऊन आलेली आहे. मुलगा यायचा बाकी आहे. आणि ती जी आहे ना तर मी काहीतरी काही ना काहीतरी कामात असले की तिला तसा डान्स खूप आवडतो करायला. आणि मग तिच्यासारखं जर का आपण नाही ना केलं की मग ती लगेच चिडणार, नाही तर मग रडणार. असं आहे. जे शाळेमध्ये घडलेल्या गोष्टी असतात ना तर ती सांगत असते. इकडे माझा स्वयंपाक पण चालू आहे, तिच्याशी गप्पा पण चालू आहेत. आपलं कसं असतं ना की सगळ्याच गोष्टी ज्या आहेत तर करायच्या असतात. तर रियाशी गप्पा मारत मारत जे तर मी जे आहे तर पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत बरं का. आणि जास्त पीठ झालं त्यामुळे जे आहे तर मी थोडंसं पीठ पण ठेवून दिलेलं आहे. ह्याचे जे मी आता संध्याकाळी करेन, कारण की आता जर कमी करून ठेवलं तर संध्याकाळी मग कोणीही खात नाही, ना तर मुलं खातात ना तर मिस्टर खातात. त्यामुळे जे आहे ना तर मग म्हणलं की पीठ झाकून ठेवूया. तर असं आहे, काय करणार सांगा, सगळ्यांच्या मूड अदरवाईज घ्यावं लागतं, नाही तर मग काय करतात माहिती का, खाण्याचं खूप नखरा आहे आमच्या इथं. तर आता प्रत्येकाच्या इथं तेच चाललेलं आहे, म्हणून जे आहे आपल्याला ध्यान ठेवावं लागतं की काय होतं. आणि इकडे जे आहे तर त्यांनी रात्री कैऱ्या आणलेल्या आहेत बरं का, तर मला जे आहे तर त्याचं पन्हं करायचं आहे. तर आता व्हिडिओ जर का काढता आला तर मी नक्कीच काढेन, पण आता सध्या जे आहे मार्केटला खूप साऱ्या अशा छान छान कैऱ्या आलेल्या आहेत. तर त्यांनी जे आहे ती झाडाची तोडून आणलेली आहे बरं का, त्यामुळे खूप छान आहे. आणि इकडे जे आहे तर रियूला काल खेळण्यासाठी दोरी आणली खेळायला, कारण की ती सारखंच म्हणत होती पप्पा मला दोरी आणा दोरी आणा. आणि तिला आणली तर ती जी दोरी आहे ती तुटून गेलेली आहे. आणि आता रडत होती की मला जे आहे ते दोरी व्यवस्थित करून दे, म्हणून जे आहे ते तिला थोडंसं मी दुसरा हे बांधला आहे बरं का, कात्या म्हणतो ना आपण, ते बांधून व्यवस्थित केली आहे. काय करणार, मुलांचं पण खूप अवघड आहे, त्यांच्या मनासारखं जर का आपण राहिलं तर व्यवस्थित राहतात, नाही तर मग ती तर सारखंच रडली असते. त्यामुळे जे आहे ते मग तिला मी दोरी बांधून दिलेली आहे. इकडे माझ्या पोळ्या ज्या आहेत मी आता डब्यात घालून घेणार आहे, तरच मऊ राहतात, नाही तर आता काय झालं, उन्हाळा चालू झालेला आहे ना, तर त्यामध्ये जे आहे ते हवा लागली की लगेच मग त्या ज्या आहेत असं कडकल्यासारख्या होतात, त्यामध्ये आणखीन मुलं जे आहेत ते खात नाहीत. आणि मला स्वयंपाक वगैरे करून जे आहे ते खूप घाम आलेला आहे बरं का. तर बाहेरचं वातावरण पहा कसं झालेलं आहे, खूप असं गरमी गरमी झालेली आहे. तर बाहेर जर का आलं तर थोडीशी हवा लागते बरं का, नाही तर मग आता आतमध्ये जे तो खूप गरम होत आहे सध्या. थोडंसं बाहेर आलं की छान वाटतं बरं का, कारण की जेवढं घाम वगैरे आलेला असताना तर त्यामध्ये जे आहे ना तर खूप छान अशी हवा लागते थंडगार. त्यामुळे जे आहे मी ना बाहेर जाते आणि फॅनची हवा पण सध्या जे आहे तर गरमच लागते बरं का. त्यामुळे जे आहे तर बाहेर जोपर्यंत आपण जात नाहीत ना तोपर्यंत. बघा आमच्या रिऊचे केस कसे आहेत, दिसले का? पूर्ण जे आहे तर कुरळे आहेत. आणि आता मला जे आहे ते हिचे हे बाल बनवायचे काम राहिलेलं आहे बरं का, पण हे बाल बनवता बनवतात खूप वैताग येतो. तिकडं भांड्याचा ढीग लागून ठेवलेला आहे. हिचे जे आहेत जस्ट जे पूर्ण आफ्रिकन लोक नसतात का तसे केस आहेत.
रिऊ झाली.
आणि आता हे केस जे विचारायला जे आहे ना मला खूप टाईम निघून जातो बरं का, आणि खूप चिडते रडते कधी कधी. तर हे बघा सगळ्याची आपली स्प्रिंग कशी असते तसे केस आहेत पूर्ण पूर्ण. आणि म्हणूनच जे आहे ना तर मी हिच्या सारख्या वेण्या ज्या आहेत त्या घातलेल्या असतात बरं का. असे खुले जर का ठेवले ना तर हे केस जे आहेत तर विचारता सुद्धा येत नाही, तेवढे हिचे केस जे आहेत ना तर कुरळे आहेत. चला तर हिचे केस विचरून घेते मी. लांब आहेत बरं का, पण काय होते माहिती का, जशी आपली स्प्रिंग असते का तसं किती बी ते असे लांब हे केलं ना, पहा खूप लांब आहेत सगळं आहे.
एवढे हे बघ केवढे आहेत माहिती का?
पण आता हे विचरायचे म्हणजे आणि कडक आहेत बरं का, असे रफ केस आहेत, मऊ नाही आहेत. तर चला मी अगोदर हिचे केस विचरून घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते. आता याला विचरायला मला कमीत कमी जे एक तास सहज निघून जातो बरं का. अरे हे काय घेऊन आला? तुला जाताना म्हणलं होतं ना पिशवी घेऊन जाय म्हणून, असं घेऊन येतात का कुठं? असंच आणते तर काय तू एक काम व्यवस्थित करत नाहीस. पाय काय काय घेऊन आलाय ना, जाताना म्हणलं का ना पिशवी घेऊन जाय, अजिबात त्याला पिशवी न्यायची नसते. आणि कोथिंबीर असली कशाला आणलीस रे?
जशी भेटली तशी आणली.
अरे पण ही चांगली नसती रे, दुसऱ्या वाली चांगली असती. कढीपत्ता आणला नाही का?
भेटला तर आणली, भेटला नाही.
भेटलाच नाही का? काय झालं तिला म्हणा?
त्याला म्हणलं गावात चल बरं, तर ते आलं नाही. त्याला म्हणलं दोन पावलं चालायला काय झालं, ते म्हणलं थकलो मी, चला म्हणलं घरी.
टमाटर छान आणले तर.
आणि काय करावं?
बरं जाऊ द्या. काय काय आणलं? मिसळ मसाला वगैरे सगळं आणलं का?
आंघोळ केली का नाही चालू
अरे मग लगातार 2 दिवस आंघोळ 2 नाही 3 दिवस.
हा मग अगं काय चालू आहे तुमचं?
बोलू दे ना त्याच्यात काय.
गायला आवाज द्यायला लागली आज. चला इकडे आमचा कांदा कट झालाय बरं का,
आणि अजून काय चिरायचं का?
चिरायचंय. टोमॅटो धुवून आण बरं. आणि इकडे आमचा चाललेला आहे मिसळचा बेत, त्यासाठी चाललेला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कट करणं चालू आहे. काही मुलगा जे आहे तर मार्केटवरून भाजीपाला घेऊन आलेला आहे, कोथिंबीर हे ते आणलेले आहे. आणि इकडे बघा आमची कोथिंबीर किती बारीक कट होत आहे. झाली का अद्रक साफ करायली?
चालू आहे. हळूहळू हळूहळू. तुझी अद्रक एवढी पौष्टिक आहे,
<laughs>
चार जाग्या वाकलेली आहे.
ही देऊ का मग?
नाही, राहू दे, राहू दे.
माझा काही दोष नाही त्या अद्रकीमध्ये.
होय ग, ते चार्जर वेगळं आहे का?
आ हा वेगळे, ते दुसरं लावायचं असेल तर ते हे करतात.
ते नाही का त्यात?
नाही नाही.
आणि